नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की आज आपण option selling म्हणजे काय आहे आणि ते कसं करतात हे आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमधून. तर चला तर आपण पाहूया option selling म्हणजे काय आणि ते कसं करतात. पहिली गोष्ट आपण जाणून घेऊया की option selling म्हणजे काय. त्यासाठी आपल्याला बेसिक माहिती आहे, आपण सर्व घेणार आहोत. पहिल्यांदा आपण जाणून घेऊया ऑप्शन्स म्हणजे काय आणि त्याबद्दल गैरसमज. पहिल्यांदा आपण ऑप्शन्स म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर स्टॉक मार्केटमध्ये आपण असताना आपण दोन पद्धतीने आपण हे करू शकतो, ट्रेड करू शकतो. एक तर शेअरमध्ये किंवा इंडेक्समध्ये. तुम्ही शेअर बघू शकता आणि दुसरं म्हणजे इंडेक्स आहे. यामध्ये दोनमध्ये आपण ट्रेड करू शकता. तर तुम्ही शेअर बाय किंवा सेल करू शकता हे तुम्हाला माहिती असेल. पण इंडेक्समध्ये आपण option selling कसं करू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर आपण पाहूया, तुम्ही जर पाहिलं तर आपल्या देशामध्ये अनेक इंडेक्स आहेत. तर आपण निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स हे दोन तीनच इंडेक्स माहिती आहेत. तर आपण या दोन तीन इंडेक्समध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर ही आहे ऑप्शन चेन. तर आपण तुम्हाला आता कळलं असेल की ऑप्शन हे कॉन्ट्रॅक्ट आहे. तुम्ही इथं बघू शकता की कॉन्ट्रॅक्ट कसं म्हणतोय. आता आपण याच्यामध्ये एक्सपायरी असते, जसं तुम्ही शेअर घेता शेअरला एक्सपायरी असते, पण याला एक एक्सपायरी असते. तुम्ही बघू शकता की या इथं बघू शकता की तुम्ही 13 जानेवारीला एक्सपायरी आहे जी या कॉन्ट्रॅक्टची. तुम्ही इथं 2 मिनिटं, तुम्ही इथं बघू शकता की 13 जानेवारीची एक्सपायरी आहे. प्रत्येक मंगळवारी निफ्टीची एक्सपायरी असते. तिथून पुढे बघू शकता की तुम्ही 29ची एक्सपायरी आहे. असं तुम्ही कोणती एक्सपायरी निवडू शकता आणि त्यामध्ये ट्रेड घेऊ शकता. तर आपण 20चा ट्रेड घेतला तर इथं तुम्हाला प्रीमियम जास्त दिसणार आहेत. 20 जानेवारीच घेतलं तर इथं बघू शकता किती प्रीमियम आहे, 200 आहेत आणि इथे किती आहेत तर 119 आहे. असं जसं तुम्ही एक्सपायरीपासून लांब जाल तसं तुम्हाला प्रीमियम जास्त भेटणार आहे. हे तुम्हाला कळलं असेल तर आणि तुम्ही बघू शकता की इथं आता तुम्हाला कळलं असेल ऑप्शन्स काय आहेत ते. तुम्ही काय करू शकता, ठराविक किमतीला बाय किंवा शेअर करण्याचा अधिकार आहे तुम्हाला. एक्सपायरी असते, मी तुम्हाला दाखवायसारखं आता एक्सपायरी असते. ऑप्शन सेलर यामध्ये प्रीमियम घ्यावा लागतो, म्हणजे प्रीमियम सेल करावा लागतो. हे आपण सर्व जाणून घेणार आहोत. आता ऑप्शनबद्दल गैरसमज काय काय आहेत. ऑप्शन्समध्ये खूप रिस्क असते. हा रिस्क असते आणि त्याचा रिवॉर्ड पण तसाच असतो. इथं तुम्हाला फक्त रिस्क सांगितली जाते, त्यामध्ये रिवॉर्ड पण त्याच पद्धतीने तुम्हाला भेटतो. प्रोफेशनल ट्रेडर काय करतात, ते सर्व option selling करतात. प्रोफेशनल ट्रेडर म्हणजे काय, FIDI म्हणा, म्युच्युअल फंडवाले म्हणा, हे सुद्धा ऑप्शन सेलिंगच करतात.
आणि option selling म्हणजे प्रीमियम इन्कम आहे. ऑप्शन सेलर म्हणजे काय असतं, तुम्हाला आता एक एक्झाम्पल देतो. आता हा जो प्रीमियम आहे, माझा ते एक तुम्हाला साधं सांगतो. इथं आता आपण काय 71चा प्रीमियम मी इथं सेल केला तर हा प्रीमियम जसा कमी होईल, 70वरनं 65ला जाईल, 60ला जाईल, 55ला जाईल, तसं माझा प्रॉफिट होणार. हे सेलरचं काम आहे. आणि बाईंग कसं आहे, इथून वर जेवढी प्राईस आहे ती तेवढी बाईंग, त्यानंतर ती बाईंग झाली आणि इथून जेवढं प्राईस खाली जाणार ते सेलिंगचा प्रॉफिट असतो. त्यामुळे ऑप्शन सेलरचा आपण पाहणार आहोत ऑप्शन सेलिंगची प्रोबेबिलिटी काय आहे. जर तुम्हाला इथं माहिती कळाली असेल की ऑप्शन कोण करतं व का करतं आणि कशासाठी करतात. आता ऑप्शनचे प्रकार किती आहेत, तर तुम्ही ऑप्शनमध्ये कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन तुम्ही या इथे बघू शकता की हे कॉल साईड आहे, तुम्ही बघू शकता इथं कॉल LTP आहे आणि इथं पुट LTP आहेत. ह्या कॉल साईडचे प्रीमियम प्राइस आहेत आणि ह्या पुट साईडचे प्रीमियम प्राइस आहेत. तर तुम्ही बघू शकता कॉल ऑप्शन तुम्ही कधी घेऊ शकता, मार्केट वर जाईल अशा अपेक्षा. मी तुम्हाला मगाशी काय म्हटलो देताना एक्झाम्पल, तर तुम्हाला वाटलं मार्केट वर जाईल तर तुम्ही कॉल बाय करू शकता आणि जर तुम्हाला वाटलं मार्केट खाली जाईल तर तुम्ही कॉल सेल करू शकता. यामध्ये कन्फ्युजन असेल तर आपण पुढल्या सेशनमध्ये आपण ते दूर करू. आणि पुट ऑप्शन, मार्केट पडत असेल तर तुम्ही पुट ऑप्शन घेऊ शकता, ऑप्शन बाईंग झाली. आणि जर तुम्हाला मार्केट वर जाणार असं वाटत असेल तर तुम्ही पुट सेल करू शकता. आता या इथे बघू शकता तुम्ही ऑप्शन बाय आणि ऑप्शन सेलमध्ये काय फरक आहे. तर ऑप्शन बाय पहिल्यांदा बघू शकता तुम्ही प्रीमियम घेऊ शकता. म्हणजे आता हा जो प्रीमियम आहे तुम्हाला हा प्रीमियम किती आहे, 71 आहे. हा तुम्ही बाय केला तर इथून मार्केट वर जाईल तसं हा प्रीमियमचा वाढत जाणार आणि तिथे तुम्हाला प्रॉफिट होणार. हे ऑप्शन बाईंगसाठी आहे. रिस्क तुमचा किती आहे, तुम्हाला किती रिस्क घ्यावी लागणार. तुमचं जर हा प्रीमियम इथून जर तुमचा ट्रेड रिव्हर्स झाला म्हणजे तुमच्या साईडने नाही गेला, तुम्ही प्रेडिक्शन केलं तसं नाही झालं तर तुम्हाला किती लॉस होणार, फक्त 71 रुपयाचा तुमचा लॉस होणार, तुमचा फक्त इथं 4000 लॉस होणार. आणि प्रॉफिट अनलिमिटेड आहे, पण अनलिमिटेड प्रॉफिट केव्हा होणार, जेव्हा मार्केट अनलिमिटेड पडेल तेव्हाच तुमचा अनलिमिटेड प्रॉफिट होणार. आता ऑप्शन सेलरमध्ये काय प्रीमियम घेतो. आता इथं आपण तिथं काय म्हणलो होतो ऑप्शन बाईंगला की हा जो प्रीमियम आहे 71 रुपयाचा हा बाय केला, इथून मोहरे केला तर तुम्हाला प्रॉफिट होणार. हा ऑप्शन सेलरचा व्ह्यू आहे. आणि इथं जर तुम्ही सेल केलं तर इथून हा माझं मी सेल केला तर मला वाटतं मार्केट इथून खाली जाणार आहे किंवा इथून ह्या स्ट्राईक प्राईसची डीके होणार आहे किंवा किंमत कमी होणार आहे, तेव्हा मी हा स्ट्राईक प्राईस सेल करणार.
प्रॉफिट मला लिमिटेड राहणार, मला प्रॉफिट फक्त 71 रुपयाचाच मिळणार आहे. ऑप्शन बाईंगला तुम्ही बघू शकता की प्रॉफिट ऑप्शन बाईंगला लिमिटेड केव्हा होणार, जेव्हा मार्केट जास्त पळणार. एका दिवसामध्ये मार्केट किती पळू शकतो, निफ्टी 1-2 पॉईंट निफ्टी पळू शकते. कधी कधी त्याहून पण अशा मुवमेंट कधीतरी येतात वर्षातून वर्षातून एकदा, आणि रिस्क जास्त आहे. आता मी तो रिस्क इथे जास्त काय ऑप्शन धरला तर तुम्ही बघू शकता मी काय केले, हा प्रीमियम सेल केलेला आहे 71 रुपयाचा प्रीमियम. हा प्रीमियम मार्केट पळला तर किती वाढू शकतो, हा प्रीमियम 100ला जाऊ शकतो, हा प्रीमियम 150ला 200ला जाऊ शकतो. त्यामुळे माझा इथं लॉस होणार आहे. आणि जर मी इथं बाय केलं तर तिथून वर जाणारा मला प्रॉफिट होणार आहे आणि सेलरला लॉस होणार आहे. option selling म्हणजे काय? ऑप्शन विकणे मी तुम्हाला आधीच म्हणलं आहे की प्रीमियम आधीच मिळतो. मी जर सेल केलं तर तो प्रीमियम मी रिसीव्ह केलेला असतो. एक्सपायरीला ऑप्शन बेकार झाला तर पूर्ण प्रीमियम प्रॉफिट माझा आहे. ऑप्शन सेलर स्थिर राहिला तर अशी अपेक्षा करतो. आता यामध्ये काय म्हणतंय की तुम्ही जर हा ऑप्शन मी जर प्रिडिक्शन केलं की आता मार्केट 13 जानेवारीपर्यंत इथं बघू शकता तुम्ही 13 जानेवारीपर्यंत मला वाटलं जर मार्केट 26,000ला जाणार नाही तर मी हा प्रीमियम सेल करून ठेवणार. जर किती 25 रुपये प्राईस आहे तर जर मार्केट 13 जानेवारीपर्यंत जर 26,000पर्यंत नाही पोचलं तर हा माझा प्रॉफिट होणार आहे. आणि जरी मार्केट उद्या 900ला येऊन आलं किंवा 29,000 इथं जरी मार्केट आलं तरी मला 25 रुपये प्रॉफिट होणार. जर माझ्या स्ट्राईक प्राईसच्या वर जर गेलं तरच मला आता लॉस होणार आहे, मार्केट स्थिर राहील तर. आता एक्झाम्पल पाहूया आपण. आता कॉल आणि पुट हा ऑप्शन आहे. कॉल 100 रुपये आहे आणि पुट 100 रुपये आहे, म्हणजे हा 50 आहे आणि हा 50 आहे असं गृहीत धरू. तर मी इथं किती रिसीव्ह केलेला आहे प्रीमियम, 100 रुपये प्रीमियम रिसीव्ह केलेला आहे. एक्सपायरीला हा प्रीमियम जर आउट ऑफ मनी असेल तर हा प्रीमियम 100% झिरो होणार आहे, मला 100 रुपये प्रॉफिट होणार आहे. तुम्ही बघू शकता इथं डायरेक्ट 100 रुपये प्रॉफिट आहे. बायरचं नुकसान होणार आहे. एक्सपायरीला प्रत्येक दिवशी बायर्स लूज करतात, एखाद्या दिवशी त्यांना प्रॉफिट होतो, ज्या दिवशी अनएक्सपेक्टेड मुवमेंट असते त्या दिवशी. आता ऑप्शन सेलरचा फायदा काय आहे यामध्ये, तर तुम्ही बघू शकता की ऑप्शनचा भाव वेळेसोबत कमी होतो. ऑप्शन सेलरचा महत्त्वाचा फायदा आहे की मार्केट कुठं जरी नाही गेलं तरी ऑप्शन सेलरला याचा फायदा आहे. त्यामुळे बरेचपैकी लोक option selling करतात.
याला थिटा डीके म्हणतात, टाइम डीके किंवा थिटा डीके दोन्ही म्हणतात. आता बायरचं नुकसान होणार आणि सेलर फायद्यात असतात. Option Selling काय महत्त्वाचं आहे ते यासाठी सांगतोय. आता ऑप्शन सेलिंगचे मुख्य प्रकार. कॉल Option Selling, मार्केट जास्तीत जास्त वाढणार नाही असं वाटत असेल तर तुम्ही कॉल सेल करू शकता. कॉल सेल तुम्ही करू शकता. तर तुम्हाला वाटते मार्केट मी आता कॉल केव्हा सेल करणार, मला वाटते मार्केट ह्या रेंजच्या वर जाणार नाही. आता मार्केट डाऊन साईडला आहे ना, मला वाटतंय की मार्केट आता 25,800च्या वर जाणार नाही. माझं आता 2 दिवसात एक्सपायरी होणार आहे, त्यामुळे मला वाटतं मार्केट इथून वर जाणार नाही, तर मी सेल करणार आणि जो त्या स्टॉकचा प्रीमियम आहे तो मी रिसीव्ह करणार आणि एक्सपायरीपर्यंत जर मार्केट ह्या इथपर्यंत नाही आलं तर तो मला प्रीमियम मिळणार, असं मला त्याचा प्रॉफिट होणार. आणि पुटला तुम्हाला म्हणल्यासारखं मार्केट मी आता ती कॉलचं सांगितलं, मी तुम्हाला आता पुटचं सांगतो. जर मार्केट 2 दिवसात जर ह्याच्या खाली ह्याच्यावर राहिलं, समजा आता आपण हा सपोर्ट धरू या इथून या इथपर्यंत, हा जर तुम्ही सपोर्ट गृहीत धरला तर मी काय करणार, ह्या इथं पुट सेल करणार 25,800चा आणि सॉरी 25,300चा आणि वरून करणार 26,000चा. <clears throat> जर मार्केट 2 दिवसात या दिवसात राहिलं तर मला जो प्रीमियम मी कलेक्ट केलेला आहे इथला वरचा काय असेल तो आणि खालचा काय असेल तो, या दोन्ही मिळून या दोन्हीच्या रेंजच्या मध्ये राहिलं तर मला त्याचा प्रॉफिट होणार. मी आता इथून पुट सेल केला इथून आणि इथून कॉल सेल केला. मार्केट जर यामध्ये राहिलं किंवा वर खाली जर मुवमेंट झाली पण ह्या माझ्या रेंजच्या बाहेर जाऊ नये, जर माझ्या रेंजच्या बाहेर नाही गेलं तर मार्केट तुम्हाला प्रॉफिट होणार. ऑप्शन सेलिंगमध्ये रिस्क अचानक मुळे म्हणजे मी आता ही रेंज मी सिलेक्ट केली होती. मी आता मगाशी काय म्हणलो तुम्हाला, पण मी ही रेंज सिलेक्ट केली होती, ही एक आणि ही एक, ह्या दोन रेंज मी सिलेक्ट केल्या होत्या. तुम्ही बघू शकता की जर माझं मार्केट जर अचानक आता इथं बघू शकता की तुम्ही लास्ट 2-3 दिवसात खूप फास्ट मुवमेंट झालेली आहे. ही जी तुम्ही मुवमेंट बघताय, आता ह्या मार्केटमध्ये जर अशीच जर मुवमेंट झाली असती हेतून, आता हेतून जर अचानक ह्या साईडला मुवमेंट झाली तर मला ह्या साईडला लॉस होत जाणार आणि ह्या साईडला प्रॉफिट होत जाणार. पण ह्या साईडला मला लॉस किती होणार, प्रीमियम वाढणार किती आणि लिमिट वाढणार आहे, आणि ही प्रीमियम डीके किती होणार आहे, तर जेवढा मी रिसीव्ह केलेला आहे तेवढाच हा प्रीमियम डीके होणार आहे. त्यामुळे ह्या साईडला माझा प्रॉफिट होणार पण ह्या साईडला माझा लॉस मोठा होणार.
आणि ह्या रेंजमध्ये मार्केट राहिलं तर मला 100% प्रॉफिट होणार. अचानक तुम्हाला म्हणलं आहे, अचानक मुवमेंट झाली तर ऑप्शन सेलरचा लॉस असतो आणि न्यूज इव्हेंट असेल त्या दिवशी तर मार्केट वोलाटाईल असते, त्यामुळे लॉस होण्याची शक्यता जास्त, त्यामुळे option selling त्या दिवशी करणं टाळायचं आहे. अनलिमिटेड लॉस शक्यता आहे. जसं तुम्हाला मागाशी म्हणले, एखाद्या साईडला जर मुवमेंट झाली तर ऑप्शनचा प्रीमियम खूप मोठ्या प्रमाणात वाढतो, त्यामुळे नुकसान होते. रिस्क मॅनेजमेंट असेल तर नुकसान मोठं होणार आहे, ते तर आहेच. स्टॉप लॉस वापरणे, हे आपण सगळ्या गोष्टी मोर पाहणार आहोत. Proper position sizing. Position sizing म्हणजे काय? समजा तुमचं कॅपिटल, आता आपण ह्याच्यात जाऊ, समजा तुमचं कॅपिटल किती आहे, तुमचं कॅपिटल 10 लाख आहे, धरलं तुम्ही 10 लाख आहे, 10 लाख तुमचं कॅपिटल आहे, तर तुम्ही किती केलं पाहिजे, तुम्ही किती ट्रेड घेतलं पाहिजे? तर तुम्ही एक 6 किंवा 5 लाखाने ह्या दोन्हीतल्या एवढ्या पेमेंटने तुम्ही जर ट्रेड केलं तर तुम्ही जर ह्या रेंजच्या बाहेर जर गेलं, मी म्हणलं तसं, तर परत तुम्हाला हा ट्रेड मॅनेज करता यावं यासाठी तुमच्याकडे परच्याला फंड हवा, तरच ऑप्शन सेलिंगमध्ये उपयोगाचा आहे, नाहीतर तुम्ही काही उपयोग नाही. तुमच्याकडे 10 लाख आहे तर तुम्ही 10 लाखांनी ट्रेड करता, त्याचा काही उपयोग नाही. तुम्हाला पोझिशन adjustment करायसाठी कॅपिटल ठेवावं लागणार आहे. नाही केलं तर मग तो तुमचा मोठा लॉस होणार आहे, मग त्याचा काही उपयोग होणार नाही, तुम्ही लॉसमध्ये जाल. ओव्हर ट्रेडिंग टाळणे, तुमचा स्टॉप लॉस लावला तुम्ही, पोझिशन सायझिंग तुम्हाला देण्यात आलं असेल आणि <clears throat> जर तुम्हाला पोझिशन सायझिंग करायचं, जर तुम्ही फुल कॅपिटल वापरता तर तुम्ही हेजिंग करून कॅपिटल वापरू शकता. हेजिंग खूप भारी स्ट्रॅटेजी आहेत. हेजिंगमध्ये तुम्हाला खूप म्हणजे तुमचा मिनिमम लॉस होतो, इथं तर अनलिमिटेड लॉस आहे ना, हेजिंगमुळे तुमचा लॉस लिमिटेड होऊन जातो. हे आपण पुढे पाहणारच आहोत. option selling कोणी करावी हा महत्त्वाचा पॉईंट आहे. option selling कोणी करावी व कोणी योग्य आहे कोणी अयोग्य आहे आपण पाहूया. डिसिप्लिन असाल तर तुम्ही एक नंबर option selling जनरेटली तुम्ही डेली इन्कम करू शकता ऑप्शन सेलिंगमधून. मार्केट नॉलेज असेल, हो तुम्हाला मार्केट नॉलेज तर 100% हवं आहे. मी म्हटल्यासारखं तुम्हाला रेग्युलर इन्कम मिळणार, तुम्हाला आठवड्याला मंथलीला फिक्स अमाऊंट ऑप्शन सेलिंगमध्ये मिळू शकते, कमी जास्त होऊ शकते अमाऊंट, पण तुम्हाला 100% मिळू शकते. बिगिनर असाल तर विदाउट लर्निंग म्हणजे तुम्ही शिका, तुम्ही अगोदर माहिती घ्या, तुम्ही YouTube video बघा. क्विक मनी माइंडसेट, तुम्ही ऑप्शन सेलिंगमध्ये पैसा तुम्ही कमवू शकता, पण तुम्ही लिमिटेड टायमासाठी तुम्ही पैसा कमवू शकता, पण एका दिवसात आता ऑप्शन बायला प्रॉफिट कसा होतो एका दिवसात कोणाचा जास्त होतो कोणाचा कमी होतो, पण तसं ऑप्शन सेलिंगमध्ये नसतं. ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला प्रॉफिट हा हळूहळू होतो पण कन्सिस्टंटली होतो.
Option selling हा इन्शुरन्स बिझनेस आहे, स्मॉल पण कन्सिस्टंट इन्कम आहे. मी तुम्हाला म्हटल्यासारखं option selling हे कन्सिस्टंट इन्कम आहे. तुम्हाला ऑप्शन बाहेर कसं आहे, आज लॉस आहे, उद्या प्रॉफिट आहे, परवा लॉस आहे, परत तुम्हाला प्रॉफिट होणार, परत तुम्हाला लॉस होणार, असं ऑप्शन बायमध्ये तुम्ही लॉस करू शकता. तिथं लिमिटेड लॉस आहे, पण तुम्ही सारखा लॉस करू शकता. तुम्हाला विनिंग प्रोबेबिलिटी खूप थोडी मिळणार आहे. जर तुम्हाला विनिंग प्रोबेबिलिटी जास्त आहे, तुम्हाला विनिंग प्रोबेबिलिटी म्हणायचं म्हटलं तर तुम्ही आता ऑप्शन सेलिंगमध्ये किती 10 ट्रेड घेतले ऑप्शन सेलिंग, तर तुमची स्ट्रॅटेजी काय किंवा तुमची विनिंग प्रोबेबिलिटी फिक्स आहे की तुम्ही 6 ट्रेड विन होणार म्हणजे होणार. तुम्ही चार ट्रेड फक्त मायनसमध्ये जाऊ शकता. 4 ट्रेड तुम्ही जर हेजिंग केलं असेल तर तुमचा तो पण लॉस लिमिटेड होणार. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि ऑप्शन बायला ते 4 ट्रेड जिंकणार आणि ते 4 ट्रेड क्विकली जिंकतात, म्हणजे ते क्विकली हे करणार, क्विकली बाय करणार, क्विकली सेल करणार, काय असेल तर तू मुवमेंटचा प्रॉफिट घेऊन जाणार आणि 6 ट्रेड लूज करणार. इथं तुम्हाला रिस्क रिवॉर्ड मॅनेज करा. इथं पण आहे, पण तुम्ही 1:1 रिस्क रिवॉर्ड करू शकता. इथं तुम्हाला 1:3 रिस्क रिवॉर्ड कंपल्सरी आहे, तरच तुम्ही ऑप्शन बाईंगमध्ये प्रॉफिटेबल होऊ शकता, नसेल तर काही उपयोग नाही. तर नेक्स्ट टॉपिक आहे आपला रिस्क कंट्रोल सक्सेस. की मी तुम्हाला म्हटलं आहे की तुम्ही जर हेजिंग केलं तर तुम्हाला जो तुमचा लॉस जास्त आहे तो तुम्ही कमी करू शकता. option selling असं आहे की तुम्ही त्याला कसं बी मॅनेज करू शकता. तुमच्या जरी ह्याच्या बाहेर गेलं तर मार्केट तुम्ही ते रिस्क ते तुम्ही मॅनेज करू शकता. त्याला ॲडजस्टमेंट म्हणतात. आपण हे सर्व टॉपिक पाहणार आहोत. तर ह्या आहे ऑप्शन सेलिंगची बेसिक माहिती. आपण अजून अजून पूर्ण माहिती घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.